दोन नवरा बायको असतात. त्यांचं लग्न होऊन काहीच दिवस झालेलं असतं. त्यांचा संसार देखील सुखामध्ये चाललेला असतो. त्या दोघांना एक छोटंसं मूल झालेलं असतं. मात्र त्यांची परिस्थिती खूप हालाकीची असते. त्यामुळे त्यांना पैशाची कमी भासते. त्यामुळे त्यांना पैसे कमी पडू लागल्यामुळे नवऱ्याला वाटते की आपण काहीतरी उद्योगधंदा केला पाहिजे किंवा काहीतरी कामधंद्याचं बघितलं पाहिजे. तो आपल्या बायकोला म्हणतो की मी काहीतरी काम करण्यासाठी एका मोठ्या शहरामध्ये जातो, असं तो आपल्या बायकोला सांगतो. बायको देखील म्हणते की तुम्ही जावा आणि तिकडे काहीतरी कामधंद्याचं बघा. तो पुढे शहरामध्ये कामधंद्यासाठी निघतो. तो आपल्या बायकोला आणि आपल्या लेकराला गावाकडे ठेवतो आणि तो शहराकडे निघून जातो आणि गावाकडे काहीतरी भलतंच प्रकरण घडते. बायको दररोजच्याप्रमाणे आपल्या घरात झोपलेली असते. मात्र अर्धी रात्र होताच एक शेजारील तरुण येतो आणि अचानक त्यांच्या घरामध्ये शिरतो आणि बायकोसोबत नको ते कृत्य करायला लागतो. ती त्याची बायको त्याला विरोध करते, मात्र तो काही तिचं ऐकत नाही आणि नको ते कृत्य तिच्यासोबत करायला लागतो. बायको आरडाओरडा करायला लागते, मात्र तो तिला चाकू दाखवून नको ते कृत्य करतो. मात्र ते शेजारील जे तीन वर्षाचं मूल असतं ते ओरडायला लागतं आणि तो तरुण त्या लेकरावर चाकूने हर हल्ला करतो. नेमकं प्रकरण काय आहे, पुढे काय झालं, आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. ही संपूर्ण घटना गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील घटना आहे. या संपूर्ण घटनेला सुरुवात होते एकोणीस जून दोन हजार सतरापासून. एक विवाहित महिला त्या पोलीस स्टेशनच्या परिसरात राहत असते. तिला एक तीन वर्षाचं मूल देखील असतं. ती मध्यरात्री आपल्या घरी निवांत झोपलेली असते. मात्र शेजारीच राहणारा एक तरुण अचानक मध्यरात्री त्यांच्या घरामध्ये शिरतो आणि महिलेसोबत नको ते कृत्य करायला लागतो. महिला त्याला नकार देते, नको म्हणते, मात्र तो काही ऐकत नाही आणि त्याच्याकडे जो चाकू असतो तो तिला नको ते कृत्य करायला चालू करतो. मात्र शेजारील जे तीन वर्षाचं मूल झोपलेलं असतं हे सर्व पाहून त्याला विचित्र वाटते आणि ते जोरजोरात रडायला लागते, आरडाओरडा करायला लागते. हे सर्व पाहून तो जो तरुण असतो तो घाबरून जातो आणि त्या मुलाला कसं गप्प करावं त्याला समजत नाही, म्हणून तो त्याची गळा चिरून जागीच हत्या करून टाकतो. आणि दुसरीकडे ती महिला देखील मुलाला आपल्या मारल्यामुळे मोठ्या मोठ्यानं ओरडायला लागते, आरडाओरडा करायला लागते. हे सर्व पाहून तो तरुण खूप घाबरून जातो आणि महिलेला देखील चाकूने हल्ला करतो आणि तेथून पळून जातो. पळून जाता वेळेस महिला मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. हे सर्व प्रकार पाहून गावकरी जमा होतात आणि त्यांच्याकडे येतात त्यांच्याकडे येतात त्यांना एका रुग्णालयामध्ये घेऊन जातात आणि पाहतात तर काय, मुलगा जागीच ठार झालेला असतो. महिलेवर उपचार चालू असतात. पुढे ही सर्व घटना पोलीस स्टेशनमध्ये कळवण्यात आली आणि पोलिसांनी रीतसर त्या गावात येऊन पंचनामा देखील केला आणि संपूर्ण महिलेचा जबाब नोंदवून घेतला आणि आरोपीला अटक केले. आरोपीला पोलीस स्टेशनला नेण्यात आले. मात्र कोर्टात गेल्यानंतर तारीखवर तारीख चालू झाली. दोन हजार सतराचं चालू झालेलं प्रकरण हे दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस असं करत दोन हजार पंचवीसमध्ये तारीख आली आणि त्या तरुणाला सक्त कारावासाची दहा वर्षाची सजा झाली. एकीकडे त्या मुलाला शिक्षा जरी झालेली असली तरी तो जे लहान लेकरू होतं त्याचा जो गेलेला जीव आहे तो माघारी येऊ शकतो का? हे सर्व प्रकरण आपल्या समाजामध्ये काय घडत आहेत? तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन देखील नक्की वाजवा. भेटूया अशाच नवीन प्रकरणामध्ये.